Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. एक्झिट पोलनुसार महायुतीला जनतेचा कौल मिळेल असा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर आता राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावर भाष्य केलंय, पाहुयात.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते त्यावेळेस भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे.
सर, अजून अजून आकडे अजून आकडे अजून आकडे आले नाही तरी असं दिसतं की महिलांची टक्केवारी जास्त वाढण्याची शक्यता आहे.
भाऊ, राहुल गांधी ने आरोप किया है, अदानी के ऊपर राहुल गांधी ने आरोप किया है कि मोदी जी उनको बचा रहे हैं.
असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय, कारण आम्ही पण आता बूथचे जे सर्टिफिकेट्स गोळा केलेले आहेत, तर मी जवळपास पंचवीस तीस मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली आहे.
अपक्षांशी संपर्क अपक्षांशी संपर्क साधला जात आहे असं करताय, भाजपकडून काही अपक्षांना सोबत घेण्याचा प्रयत्न.
भाऊ, लाडकी बहीण योजना
आम्ही अजून तरी कोणाशी संपर्क साधला नाही.
भाऊ, लाडकी बहीण योजना होती, त्यानंतर मोदी जी अदानी को बचा रहे हैं, ऐसे राहुल गांधी ने आरोप किया.
भाऊ भाऊ हिंदी में भाऊ एग्जिट पोल के बारे में क्या कहेंगे?
राहुल गांधी रोज बोलते हैं, उसमें कौन सी बड़ी बात है.
भाऊ, हिंदी में बताइए, हिंदी में बताइए, एग्जिट पोल जो आया है।
देखिए, एग्जिट पोल पर प्रवक्ता बोलते हैं, नेता बोलते नहीं है.
अदानींवर अमेरिकेत गुन्हा
भाऊ भाऊ अ, ज्या पद्धतीनं.
लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे हे टक्केवारी वाढत आहे असं वाटतंय का आपल्या राजकीय अनुभवातून?
दाखल झालेला आहे.
नाही, शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत.
मुख्यमंत्री पदावर पण चर्चा सुरू झाल्या.
भाजपचे व्हावा, भाजपचा व्हावा.
कुठली चर्चा नाही. आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.